नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. आज भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात सामना खेळला जाणार आहे. हा सामना कधी कुठल्या मैदानावर होणार तेच आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर मित्रांनो, भारताने गेल्या रविवारी चौदा सप्टेंबरला पाकिस्तानवर सहज आणि एकतर्फी विजय मिळवला होता. त्यामुळे आता टीम इंडिया पाकिस्तानला पुन्हा पराभूत करून सुपर फोर फेरीची विजयाने सुरुवात करण्यासाठी तयार आहे. तर पाकिस्तान साखळी फेरीतील पराभवाची परतफेड करण्यासाठी मैदानात उतरणार आहे. अशा टीम इंडिया पुन्हा पाकिस्तान विरुद्ध एकतर्फी विजय मिळवणार की पाकिस्तान आव्हान देणार, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. आजचा सामना दुबईच्या इंटरनॅशनल स्टेडियमवर खेळला जाणार आहे. संध्याकाळी ठीक आठ वाजता या सामन्याचे थेट प्रक्षेपण चाहत्यांना सोनी नेटवर्कवर तसेच डी डी फ्री डिशच्या स्पोर्ट्स वाहिनीवर एकदम फ्रीमध्ये पाहता येणार आहे. मित्रांनो, आज होणाऱ्या सामन्यात कोणता संघ बाजी मारेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.